निवडणुकीत दिलेलं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन सरकारने पूर्ण करावं यासह विविध मागण्यांसाठी Amravati शहर ग्रामीण काँग्रेसच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सरकारविरोधी विविध फलक ट्रॅक्टर मोर्चामध्ये दाखवून सरकारचा निषेध करण्यात आला. सरकारविरोधी घोषणाबाजी देत या मोर्चामध्ये काँग्रेस आणि शेतकरी सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचा आक्रोश यावेळी मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाला. या मोर्चात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे आणि काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. अमरावतीच्या नेहरू मैदानापासून मोर्चाला सुरुवात होऊन अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा धडकला.
आणि त्याच तर कामाला लावलं आम्हाला. कायले मोर्चे काढले असते आम्ही? त्याच तर म्हटलं कर्जमाफी करतो, कर्जमाफी करतो. हा कर्जमाफी तेच तर बोंबलं तीन तीन वेळा, सातबारा कोरा, सातबारा कोरा, सातबारा कोरा. आता काय तू आता काय बोलू तुम्ही रे हरामखोर? मला मारा शिकते हे लाडक्या बहिणी केलं नाही आम्हाला. आमच्या घरच्या बहिणी, तुमच्या बहिणी आणि आमच्या बायका साऱ्या गेल्या तुमच्याही गेले को म्हणून तुम्ही आले बे लुच्चे म्हणून. तर येत होते काय बे लुच्चे म्हणून तुम्ही जनाचे मनाचे लागते हो. चाले शिक्के घेतले झाले, मशीन खराब केल्या नाला घेऊ तुम्ही अरे.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. जय जवान, जय जवान, जय जवान.
अवकाळी स्वरूपाचं वातावरण आज महाराष्ट्रात घोघवत आहे. हे सरकार पण आहे, हे अवकाळी आहे, कारण मतदार याद्या फुगवून आणि इतर मार्गाने, वाम मार्गाने ते बसलेलं आहे. मात्र अलबत्ता आज हे जे संकट, आसमानी संकट जे कोसळलं आहे, या अनुषंगानं हे सरकार कुठलीही पावलं उचलायला तयार नाही. कुठलेही सर्वेक्षणाचे आदेश नाही, नुकसान भरपाईचा दूरचा विषय राहिला. अमरावतीमध्ये 4 मृत्यू झाले. मोठ्या प्रमाणावर अवकाळी पावसामुळे रब्बी ज्वारीचं, उन्हाळी ज्वारीचं, संत्रीच्या पिकांचं आणि इतर फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पालकमंत्री जे आहेत त्यांना आपण यांना पाहिलं का, अशा प्रकारची अमरावतीच्या पालकमंत्र्यांची एकूण परिस्थिती आहे. त्यामुळे हे संकट आसमानी आणि सुलतानी स्वरूपाचं आहे आणि सरकार हे केवळ बघ्याची भूमिका घेत आहे. पीक कर्जाची परिस्थिती ही अत्यंत वाईट आहे, कारण मागच्या वर्षीची परतफेड शेतकऱ्यांना शेतमालाच्या भावाचा जो निच्चांक होता त्या अनुषंगानं भरता आली नाही. त्यामुळे पुन्हा आता पेरणी कशी करायची एक मोठं संकट आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन करावं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि तातडीने हेक्टरी 50,000 रुपये ही नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे. पीक विमा जो आहे त्याचा बोध्या वाजलेला आहे. मागच्या वर्षी पीक विम्याचे पैसे भेटले नाही, आता पीक विम्याचं प्रारूप बदललेलं आहे. त्यामुळे हे सरकार शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं आहे, हे आम्ही अजिबात खपवून घेणार नाही.
ट्रम्प का चेला कौन है? मोदी है, मोदी है. जय जवान.
जय जवान, तिरंगा हमारी शान है. अरे, ट्रम्प का चेला कौन है? कर्जमाफी. ट्रम्प का चेला कौन है? ट्रम्प का चेला कौन है?